जेणे जाळिला काम तो राम ध्यातो, उमेसी अती आदरे गुण गातो. बहु ज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. श्रीराम. आधीच्या श्लोकात सतत कशाची तरी हाव बरी नव्हे, त्यापेक्षा आपण ती हाव माझ्या ठिकाणी उत्पन्नच होणार नाही असे शिकावे हे पाहिले. ते अधिक चांगले समजावे यासाठी पुन्हा समर्थांनी शंकरांचेच उदाहरण दिले आहे. भगवान शंकर कसे आहेत तर सर्वांगाला चिताभस्म लावलेले आहेत, म्हणजेच त्यांना आता कशाचीही अपेक्षा नाही. ते देवाधिदेव आहेत, विश्वाचे स्वामी आहेत आणि तरीही ते रामनाम जपत आहेत. शंकराचे वैराग्य मोठे आहे. ते स्मशानात राहतात, चिताभस्म सर्वांगाला लावतात, भिक्षाटन करतात. त्याचबरोबर त्यांचे सामर्थ्यही मोठे आहे. त्रिपुरासुरासारख्या बलवान राक्षसाला त्यांनी ठार मारले. तसेच कैलास पर्वत उचलण्यासाठी रावण आला असता पायाच्या नुसत्या अंगठ्याने त्याला शंकरांनी अगदी सहज दडपून टाकले होते. सर्व सामर्थ्यासह सर्व शास्त्रांचेही ज्ञान शंकरांना आहे. तरीही भगवान शंकर रामनामावरच विश्वास ठेवतात. त्यांनी आपली पत्नी उमा म्हणजेच पार्वतीलाही रामांचे मोठेपण, त्यांचे श्रेष्ठत्व, रामनामाचे महत्त्व अनेकदा पटवून सांगितले आहे. आपण आदराने जेव्हा एखाद्याचे नाव घेतो तेव्हा त्या व्यक्तीचे कामही तितकेच महत्त्वाचे असते, मोठे व अलौकिक असते. शंकरांजवळ ज्ञान, वैराग्य, सामर्थ्य असूनही ते रामनामावर विश्वास ठेवतात. मग आपण तर सर्वसामान्यच. सर्व प्रकारचे दोष आपल्या सर्वांमध्ये अगदी ठासून भरलेले आहेत. आपल्याला राग येतो, मोह वाटतो, काहीतरी हवं हवं असतं, मन चंचल असतं, अहंकारही असतो आपल्याला. तू कधीतरी दासबोधातला मूर्ख लक्षण समास वाचून काढ. तुला मला समोर ठेवूनच तो समास समर्थाने लिहिला आहे असंच वाटतं आपल्याला. नंतर समर्थ उत्तम पुरुष लक्षणही एका समासात सांगतात. आपला हा प्रवास उत्तम पुरुषापर्यंत यावा ही समर्थांची तळमळ दासबोध किंवा मनाचे श्लोक किंवा करुणाष्टकातही स्पष्ट दिसते. एक गोष्ट सांगते. एक छोटा मुलगा रणरणत्या उन्हात फुलांचे गजरे विकत होता. ऊन खूप होते. तो मुलगा होता अनवाणी. चप्पल नसल्याने पाय भाजत होते त्याचे. तो सारखा पाय वर खाली करत होता. तरीही गरज असल्याने तशाच रणरणत्या उन्हात पाय भाजत असताना सुद्धा तो गजरे विकत होता. ते बघून एका सज्जन माणसाला फार वाईट वाटले. त्याने जवळच्याच एका दुकानातून त्या मुलासाठी चप्पल खरेदी केली आणि त्या मुलाला दिली. मुलगा लहान होता, त्याला गंमतच वाटली आणि त्याने लगेचच पायात चप्पल घालून बघितली. त्याला खूप छान वाटले. तो आनंदी झाला. त्याच आनंदात आता त्या मुलाने त्या माणसाचा हात धरला आणि विचारलं, काका तुम्ही देव आहात का? तुम्हाला कसं कळलं मला चपलांची गरज आहे ते? ह्यावर ते काका म्हणाले, अरे नाही रे, मी देव नाही, मी साधा माणूसच आहे.
मुलगा परत तसंच निरागसपणे म्हणाला, काका तुम्ही देव नाही, मग नक्कीच तुम्ही देवाचे मित्र असणार, कारण मी कालच देवाला प्रार्थना केली होती. माझे पाय खूप भाजतात, मला चप्पल हवी आहे, देवानेच तुम्हाला पाठवले असणार. यावर ते काका नु नुसतेच हसले आणि पुढे निघाले. मात्र वाटेत त्यांच्या मनात एकच विचार येत होता, आपल्याला देव तर होता येणार नाही, पण देवाचा मित्र होणं मात्र सहज शक्य आहे. स्वामी विवेकानंद म्हणायचे, ज्याला चालत्या बोलत्या माणसातला देव कळत नाही त्याला दगडातला देव काय कळणार? मग आता माणसातला देव होण्यासाठी चांगलेच विचार मनात यायला हवेत. प्रत्येकात श्रीराम दिसले तर वेगळे कुठे श्रीराम शोधायची वेळच येणार नाही, कारण तुझ्या माझ्या सर्वांमध्ये श्रीराम आहेत. म्हणूनच प्रत्येक ठिकाणी श्रीरामांचे स्मरण करा व त्यांचेच नाव घ्या, हा समर्थांचा आग्रह आपल्या भल्यासाठीच आहे. हेच आपण लक्षात ठेवायचे आणि तसे वागायचे, बरोबर ना? जय जय रघुवीर समर्थ.